वळणावरची माणसं. लेखक डॉ. राजेंद्र माने. वाचक स्वर डॉ. aditi kalmekh. प्रकरण 4, डिसुझा आंटी. आपल्या समाजाला माणसाला लेबल लावायची फार सवय आहे. एखाद्याला गाण्याची आवड असेल तर त्याला अरे तो गाण्या बजावण्यातला आहे असं संबोधतील. एखाद्याला अभिनयाची आवड असेल तर नाटक करणारा म्हणतील. या म्हणण्यामागे कौतुकाचा भाग कमीच. आता माणूस म्हटला की कोणीच सद्गुणाचा पुतळा नसतो. तसं असतं तर त्याला देव म्हटलं नसतं का? थोडा दैत्याचा अंश कुठे कुठे त्यात असतोच, पण तेवढाच उचलून शेपट्या नाचवणारे दैत्य आपल्याकडे कमी नाहीत. डिसुझा आंटींना दारू पिणारी बाई हे लेबल अशाच काही दैत्यांनी लावलं होतं. मग लोकांच्या भुवया वर चढायला फारसा वेळ लागत नाही. बायका सुद्धा तोंडाला पदर लावून दारू पिते म्हणे ती असं त्यांच्या पाठीमागून कुजबुजत. पण डिसुझा आंटींनी कधी असल्या गोष्टींची तमा बाळगली नाही. मी आहे ती अशी आहे असं त्या ठणकावून म्हणायच्या. त्यातली आहे हा उच्चार करताना अहे असा थोडा इंग्रजी झोकाचा उच्चार त्या करायच्या. त्यांच्या या ठणकावण्यामुळे मग बाई मोठी ढालगच आहे असं म्हटलं जायचं. खरं तर नुसत्या बाह्य आचरणावरून माणूस जाणण्याची गडबड कोणी करू नये. डिसुझा आंटी आमच्या कॉलनीत राहायला आल्या त्याला आता 20 वर्ष होऊन गेली. डिसुझा हे नाव आमच्या कॉलनीतल्या पाटील, जोशी, कुलकर्णी, माने, साठे या यादीत बंड करणारं होतं. त्यांचं वेगळेपण त्यांच्या आडनावातच नोंदलं गेलं. त्या राहायला आल्या त्या एकट्याच. Bob cut, sleeveless blouse, transparent sari, ओठाला लिपस्टिक, गळ्यात सोन्याच्या साखळीत विसावलेला नाजूकसा क्रॉस, डोळ्याला गॉगल, पायात उंच टाचांचे सँडल. चालण्यात पाहणाऱ्यांच्या नजरेला झूल देणारा झोकदारपणा आणि पावलागणिक जाणवणारी बेफिकिरीसुद्धा. बरेच दिवस त्या कोण याचं गूढ उलगडण्याचा जो तो प्रयत्न करत होता. त्या करतात काय? त्यांच्याकडे गाडीतून कोण लोक येतात? रात्री बराच वेळ त्यांच्या हॉलमधला लाईट चालू असतो. बंगल्यातून गप्पांचे, ग्लासांचे आवाज येतात. या सगळ्या गोष्टींचं चर्वित चर्वण लोक करत असायचे. आम्ही शाळेतून येताना सुद्धा पाठीवरची दप्तरं सावरत त्यांच्या उघड्या खिडकीतून डोकावण्याचा प्रयत्न करत असू. त्यांच्या येण्याने कॉलनीत एक वेगळंच कुतूहल निर्माण झालं होतं.
पुरुषांना कुतूहल वाटणं स्वाभाविक होतंच, पण बायकाही मागे नव्हत्याच. तिघी चौघी एकत्र आल्या की, अगं तिचं लग्न झालंय का? या प्रश्नाने गप्पांना सुरुवात व्हायची. कोणाला माहिती बाई, ख्रिश्चनांच्यात मंगळसूत्र कुठं घालतात? पण वय 40च्या पुढचं वाटतं. बाई इतकं वय होईपर्यंत बिनलग्नाची कशी राहील? अहो पण लग्न झालं असतं तर नवरा पोरं कोणीतरी बरोबर नसतं का? ते पण आहेच म्हणा, पण बाई मोठी चंट वाटते. चालते कशी? पाहताना सारखा पदर सावरल्यासारखी करते, पण मला वाटतं ते सगळं नाटक असावं. एवढा पदर घसरतो तर पिन नाही का लावतायत? तेवढ्यात आतापर्यंत नुसतं ऐकत राहिलेल्या तिसरीच्या मनात वेगळीच शंका उपटायची. अहो तिचा डायव्हर्स झाला असेल. नको तेव्हा इंग्रजी वापरायची सवय लागलेली चार चौघीत घात करायची. अहो साठे मामी, डायव्हर्स नाही डिवोर्स म्हणतात. जोशीबाई सुधारणा करून द्यायच्या. बऱ्याच वेळा साठे मामी बोलायला कुठं चुकतात याकडेच त्यांचं लक्ष असायचं. डिसुझा आंटींबद्दल बोलायला विषय कमी नसायचे. मला डिसुझा आंटींच्या बंगल्यात जावं असं खूप वाटायचं. त्या कशा राहतात, कशा बोलतात याची उत्सुकता होतीच, पण जवळीकतेचा पूल निर्माण व्हावा असं कोणी सापडत नव्हतं. ती संधी अचानकपणे आली. माझी आत्या कॉलेजात होती. तिची मैत्रीण वैजू डिसुझा आंटींच्या चांगल्या परिचयातली. तिच्याबरोबर मी आंटींच्या घरी गेलो. आंटी डोळ्याला चष्मा लावून कोणतीशी इंग्रजी कादंबरी वाचत होत्या. मी त्यावेळी 9वी 10वीला असेन. हे वय अगदी अजाणही नसतं, तसं फारसं जाणकारही नसतं. आंटी एखाद्या इंग्रजी सिनेमातल्या अभिनेत्रीसारख्या भासल्या. आम्हाला पाहून त्या प्रसन्न हसल्या. त्यांनी गाऊन घातला होता. गळ्याला झालर लावलेला तो रंगीबेरंगी गाऊन मोठा शोभिवंत दिसत होता. हॉलमध्ये कार्व्हिंगचं फर्निचर होतं. खिडक्यांना पडदे होते. एका भिंतीवर येशू ख्रिस्ताचा पुतळा अडकवलेला होता. त्याखाली मेणबत्तीचा स्टँड होता. एका काचेच्या कपाटात बरीचशी पुस्तकं ओळीने लावलेली होती. आत्याच्या मैत्रिणीला पाहून त्या उठून सामोरे आल्या. त्यांच्या गोऱ्यापान सुबक पायात फिकट गुलाबी रंगाच्या स्लीपर्स होत्या.
काय ग, किती दिवसात भेटतेस? मागं विंटरमध्ये गाठ पडली, पुन्हा नाय. आंटींच्या बोलण्यात थोडा कोकणी, थोडा इंग्रजी असा वास होता. मी अंग चोरून तिथंच कोपऱ्यात उभा होतो. आणि हा कोण? त्यांनी पापण्यांची हळूवार उघडझाप करत माझ्याकडे पाहत विचारलं. खरं सांगायचं तर त्यावेळी त्यांची ती सवय मला खूप मोहक भासली. हा नाही माहीत? हा राजू, तुमच्याच कॉलनीत राहतो. हो का? बरं झालं ओळख झाली. पण तुला सांगू का वैजू, इथले लोक खूप ऑर्थोडॉक्स, विचित्र बघतात ग माझ्याकडं, वेगळं काहीतरी ॲनिमल पाहिल्यासारखं. आमच्या म्हापशात असं नव्हतं. मग बराच वेळ दोघी इकडचं तिकडचं खूपसं बोलत राहिल्या. मध्येच उठून आंटींनी आत जाऊन एका डिशमधून केक आणून दिला. त्यावेळी मला केक खूप आवडायचा. आंटींनी दिलेला केक चविष्ट होताच, पण त्याला चांगला सुगंधही होता. आम्ही परतण्यासाठी उठलो तेव्हा त्या फाटकापर्यंत सोडायला आल्या. वाऱ्याने त्यांची एक बट कपाळावर रुंजी घालत होती. ती सरकवण्याचा असफल प्रयत्न त्या करत होत्या, पण ते सगळंच त्यांना फार शोभून दिसत होतं. येत जा रे अधूनमधून राजा, त्या मला म्हणाल्या. त्यांचा तो राजा असा उच्चार वेगळाच भासला. ही माझी आंटींशी झालेली पहिली भेट. नंतर मग हळूहळू ओळख वाढीला लागली. कधीमधी त्या आमच्या घरी यायला लागल्या. आंटींच्या बोलण्यात आडपडदा नसायचा. मनात एक बाहेर दुसरं असा प्रकार नसायचा. त्यांचं सगळं आयुष्य म्हापशातलंच. लग्न झालं, पण लग्नानंतर 2 वर्षात ते वेगळे झाले. ही सगळी माहिती आंटींनीच दिली. ते सांगताना त्यांना कसला संकोच वाटला नाही. त्या विषयावर आईशी बोलताना त्या म्हणाल्या, त्या मॅरेजमध्ये काही उरलं नव्हतं. जोसेफचं वागणं विचित्र. दिवस रात्र दारू पिऊन राहायचा. काम करायला नको. आता पिण्याबद्दल माझा वांदा नाही, पण त्याला प्रमाण नको का? इव्हिनिंगला एखाद दुसरा पेग काय सगळ्याच लोक घेते, पण ह्याला उठल्या उठल्या बाटली लागायची. रोज भांडणं. लाईफमध्ये काय उरलं नाही. मग ठरवलं आता वेगळं राहण्याशिवाय दुसरा साल्वेशन नाही. मॅरेजमध्ये दोघांना सुख पाहिजे. लाईफ माणसाला एकदाच मिळते ना. गॉडने एवढी चांगली जिंदगानी दिली ते काय असा बरबाद करायला? शेवटी मी सांगितलं, बाबा झाला तेवढा खूप झाला, आता अलग राहू.
आंटींच्या सांगण्यात विषण्णता असायची, पण हताशपणा नसायचा. लग्नाबद्दल त्यांची मतं परंपरांना धक्का देणारी होती. बायकोने सतीसावित्री राहायची अपेक्षा करायची आणि नवऱ्याने मात्र बाहेर इतर धंदे करायचे, हे कोणत्या न्यायात बसतं असं त्या म्हणायच्या. त्यांनी पहिल्या नवऱ्यापासून डिवोर्स घेतला. नंतर त्यांनी एका आर्मी ऑफिसर बरोबर लग्न केलं. तो पंजाबी होता. त्याचा फोटो त्यांनीच आम्हाला एकदा दाखवला होता. त्याच्याबरोबर त्या श्रीनगरला गेल्या होत्या. 10 वर्षे त्याच्याबरोबर संसार केला. पण आंटींच्या पत्रिकेतील ग्रह नवऱ्याच्या बाबतीत थोडे अशांत होते. सगळं सुरळीत चाललं असताना पाकिस्तानशी झालेल्या लढाईत त्यांचा दुसरा नवरा शहीद झाला. त्याच्या आठवणींनी मात्र त्यांना भरून येतं. त्याच्यासोबत चांगले सुखाचे दिवस त्यांनी घालवले होते. एका असफल लग्नाच्या रेताड अनुभवानंतर ही सुखाची हिरवळ त्यांना लाभली होती. त्यामुळे ते दिवस त्यांच्या आठवणीत कायमचे कोरले गेले होते. कधी मधी मी त्यांच्याकडे जायचो तेव्हा त्या आराम खुर्चीत खिडकीशी बसून अल्बम पाहत असलेल्या दिसायच्या. सूर्यास्ताची वेळ असायची. मला त्या जवळच्या खुर्चीवर बसायला सांगायच्या. आमचे मेजरला सूर्यास्त भारी आवडायचा. मला म्हणायचा, सगळे माणसाला सूर्यास्त लक्षात ठेवायला पाहिजे. सगळ्यांना जन्म आहे तसा डेथ पण. सनराईज जसा रोज तसा सनसेट पण. त्याला डेथबद्दल काहीतरी वेगळा अफिनिटी होता. म्हणायचा, मी डेथला घाबरत नाही. ते काय कधीतरी होणारच, पण येणारा डेथ पण सुंदर पाहिजे. त्याला बॉर्डरवरचा डेथ मिळाला. तो शहीद झाला. रोज जेव्हा सूर्यास्त होते तेव्हा मला त्याची याद येते. आंटींची मराठी इंग्रजीची झालर लावून उतरायची, पण त्यातही एक वेगळा गोडवा होता. त्या बोलायला लागल्या की एका वेगळ्या विश्वात गेल्यासारख्या भासत. जुन्या आठवणी सांगताना कधी कधी ती वेदना त्यांच्या डोळ्यात डोकावायची, पण तरीसुद्धा त्या निराश नव्हत्या. त्यांची जोडलेली माणसं खूप होती. सगळ्या उच्चवर्णीय सधन माणसांची त्यांच्याकडे ये-जा असायची. त्यातली बरीचशी ख्रिश्चन धर्मीय होती. आठवड्यातून एखाद दुसऱ्या दिवशी आंटींकडे पत्ते खेळण्याचा कार्यक्रम असायचा. त्यावेळी आंटींच्या फाटकासमोर 5-7 तरी चारचाकी चकचकीत गाड्या उभ्या असायच्या. काही गाड्यातले परीट घडीचे युनिफॉर्म घातलेले ड्रायव्हर गाड्यांजवळ मोठ्या ऐटीत उभे असायचे. त्यावेळी आंटींच्या हॉलमधलं दृश्य वेगळंच असायचं. एका गोल टेबलाभोवती सगळी मंडळी बसलेली असायची. त्यात काही स्त्रियाही असायच्या. टेप रेकॉर्डरवर कोणतीशी इंग्रजी धून वाजत असायची. त्या तालावर माना डोलावत मंडळींचं पत्ते खेळणं चालू असायचं.
काही जणांच्या हातात महागड्या सिगारेटी असायच्या. सोबतीला टेबलावर ड्रिंक्सचे ग्लास असायचे. धुरांची वलयं सोडत गप्पा गोष्टी चाललेल्या असायच्या. मधूनच हास्याची लकेर घुमायची. आंटीही त्या सर्वांमध्ये मिसळून एन्जॉय करत असायच्या. मधून मधून ड्रिंक्सचा आग्रहही चाललेला असायचा. आंटींची खास मोलकरीण कोणाला काय लागतं काय नको याकडे लक्ष ठेवून असायची. किचनमधून बिर्याणीचे खमंग वास बाहेर दरवळत असायचे. आम्हाला प्रथम प्रथम हे सगळं नवीन होतं. मला आठवतं, कॉलनीतल्या काही मंडळींनी वातावरण बिघडतं या नावाखाली एकत्र येऊन थोडा गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला होता. 5-7 जणांच्या सह्याचा एक अर्ज आंटींना दिला होता, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. आंटी ह्याच संस्कारात वाढल्या होत्या. लहानपणापासून त्यांच्या घरात त्यांच्यामध्ये हेच वातावरण होतं. त्यात त्यांना काही वेगळं वाटत नव्हतं. त्या काही कोणाला त्रास देत नव्हत्या, पण आपल्याकडील लोकांना मात्र हे सगळं भयंकर वाटत होतं. स्त्री पुरुष एकत्र बसून दारू पितात, पत्ते खेळतात हे आपल्या संस्कृतीत बसत नव्हतं. पण जसं जसे दिवस गेले तसं हे कॉलनीतल्या लोकांनाही सवयीचं झालं. आंटींचा सहवास ज्यांना लाभला त्यांना आंटींचं स्वच्छ मनही जाणवलं. आमच्या कॉलनीतल्या डिंगण्यांना रात्री हार्ट अटॅक आला तेव्हा रात्रभर डिंगणे काकूंच्या बरोबर आंटी हॉस्पिटलमध्ये बसून होत्या. काकूंना सारखा धीर देत होत्या. त्याचबरोबर गळ्यातला क्रॉस हातात धरून डिंगणे काकांसाठी मनातल्या मनात त्या प्रेयरही करत होत्या. डिंगणे काका बरे होऊन घरी आले तेव्हा डिंगणे काकू आंटींच्या गळ्यात पडून रडल्या. तेव्हापासून डिंगणे काकूंचं आणि आंटींचं एक वेगळं नातं निर्माण झालं. आजकाल संध्याकाळच्या वेळी कधी कधी आंटींच्या टेरेसवर जेव्हा आंटी ग्लासात एखादा पेग घेऊन त्याचा आस्वाद घेत झोपाळ्यावर बसलेल्या असतात तेव्हा शेजारी बसून डिंगणे काकू फुलवाती करत गप्पा मारत बसलेल्या असतात. याच डिंगणे काकू पूर्वी आंटींना दारू पिणारी बाई म्हणून हिणवत होत्या, पण मधल्या काळाने तो सगळा कडवटपणा पुसून काढला आहे. आता इतकी वर्ष आमच्या कॉलनीत घालवल्यामुळे आंटींचं मराठी बरंच सुधारलं आहे. तशीच कॉलनीतल्या लोकांची आंटींकडे पाहण्याची नजरही. मी दवाखाना चालू केल्यावर एके दिवशी आंटींकडे गेलो होतो. आंटींचं वय 60च्या दरम्यान आलेलं. डोक्यावरचे बरेचसे केस चंदेरी झालेले, चष्मा लागलेला. मी गेलो तेव्हा त्या आराम खुर्चीत बसून काहीसं वाचत होत्या.
आजकाल त्या फारशा बाहेर पडत नव्हत्या. बराचसा वेळ त्या वाचनात घालवत होत्या. मला दरवाजात पाहून त्या हसल्या. आराम खुर्चीतून उठल्या. उठताना त्यांना त्रास होत होता हे जाणवत होतं. अरे असतोस कुठं राजा, येत नाहीत पूर्वीसारखा. मेडिकलला होतास तेव्हा पुण्याला होतास, पण आता तरी इथेच ना. अरे आम्ही जिवंत आहोत की नाही याची तरी चौकशी कर. आता आंटी पूर्वीपेक्षा थकलेल्या जाणवत होत्या. मला हाताला धरून त्यांनी कोच्यावर बसवलं. डोळ्यावरचा चष्मा काढला. त्याला साखळी लावून त्यांनी तो गळ्यात सोडला होता. त्यांच्या डोळ्याखालची त्वचा सुरकुतल्यासारखी दिसत होती. वयाच्या खुणा आंटींच्या हालचालीवरही दिसत होत्याच. अरे डॉक्टर झालास ना तू? या माझ्या सांध्यांचं काहीतरी कर बाबा. उठता बसता जॉईंट फार पेन करतात बघ. मध्यंतरी तर हे चांगले सुजले होते. आता तसे बरे आहेत, पण फार चालता नाही येत. आता हे ओल्ड एज डिसीज म्हणायचं का काय? मी फक्त हसलो. आंटींच्या हॉलमध्ये पुस्तकांचं एक कपाट वाढलं होतं. माझं त्यावर गेलेलं लक्ष पाहून त्या म्हणाल्या, आता वेळ नाही जात ना, मग बसते वाचत. चांगलं वाटतं रे. या पुस्तकासारखं दुसरं साथी नाही बघ या वयात. आता पार्टी, पत्ते या सगळ्यांचा भारी कंटाळा आलाय. होत पण नाही आता सगळं. कुठं जायला नको, कुठं यायला नको. आठवड्यात संडेला फक्त बाहेर पडते, ते सुद्धा चर्चला जायला. या वयात मधूनच थोडं लोनली वाटतं, पण काय करणार? सगळ्याच गोष्टीवर इलाज नाही रे. या खिडकीशी बसून संध्याकाळी एखाद दुसरा पेग घ्यायचा, टेपवर काही ऐकायचं आणि रात्री स्लीपिंग पिल घेऊन झोपून जायचं. बस, सध्या इतकंच माझं रुटीन. पण इतक्या दिवसाने तू आलास, बरं वाटलं बघ. तू आलास आणि मी माझंच सांगत बसले. मग त्यांनी आतून जाऊन नेहमीप्रमाणे मला डिशमधून केक आणून दिला. मला केक आवडतो ते त्यांना माहीत होतं. काय रे, आता पुढे लग्न कधी करतोयस? की कोणी पाहून ठेवलीये? असलीस तर सांग रे, मी सांगेन तुझ्या आईशीला. आंटींना गेल्या 10 वर्षांपासून मी पाहत होतो. एखाद्या व्यक्तीचं चैतन्यमय विलोभनीय रूप पाहिलेलं असलं की तेच आपल्या डोळ्यांसमोर सतत असतं. तसंच काहीसं माझं आंटींबाबत होतं. कदाचित त्यामुळे वयानुसार थकणारं आंटींचं ते अस्तित्व मनाला मानवत नव्हतं, मनाला क्लेश देत होतं. कोणत्याच माणसाला चिरतारुण्याचं वरदान नसतं. प्रत्येकाला आलेलं तारुण्य काही काळाने लोप पावतं, पण आलेलं म्हातारपण मात्र त्याच्याबरोबरच संपतं. म्हातारपणानंतर मृत्यूशिवाय दुसरी गती नाही. तरीही हे सगळं समजूनही आपल्या जवळचं, आपल्यावर आयुष्यभर काळीज माया करणारं माणूस सतत आपल्या आसपास असावं असं सगळ्यांना वाटत असतं.
त्यातूनच असेल कदाचित आंटी थकत चाललेल्या पाहून मी व्यथित झालो होतो. घरी आल्यावर आईला मी आंटींबद्दल सांगितलं. खरं तर आई फारशी कधी आंटींच्याकडे म्हणून बसायला जायची नाही. आंटीच कधी जाता येता आमच्या घरी डोकावायच्या. आंटी आता थकल्यात, त्यात त्या एकट्याच असतात, त्यांचं पाहायला कोणी नाही. मी आईच्या जवळ बसत म्हणालो. आई रुमालावर रेशमाने कशिदा काढत होती. मोकळ्या वेळातला हा तिचा छंद होता. असे कित्येक रुमाल आईने सर्वांना दिले होते. कोणाचा वाढदिवस, कोणाचं बारसं, कोणाचं ओटीभरण, लग्नाचा वाढदिवस, कुठलंही कारण तिला अशा भेटी द्यायला पुरे होत असे. पण तेवढ्याशा रुमालातूनही सर्वांना आईचा जिव्हाळा पोचत राहायचा. आंटींचा विषय तिच्याजवळ मी काढल्यावर कशिदा करणारा तिचा हात थांबला. खरंच रे, बाई माणसाने असं एकट्यानं आयुष्य काढणं अवघड. कितीही आयुष्यभर धारिष्ट्य दाखवलं तरी गात्र थकायला लागल्यावर आपल्या माणसाची गरज लागतेच रे. देवाचं एक वाईट बघ, नको तिथं पोरांचं लेंढार लावील. आंटींना एखादं पोर असतं तर मनानं विसावली असती. दोन लग्न झाली पण नशिबाचं एकटेपण पुसलं गेलं नाही. तशी कधीही मनातलं दुःख उघड करत नाही. पण मध्ये एकदा बोलताना मला म्हणाली, सगळ्या गोष्टी भाग्यात लागतात. लग्न होऊन सगळं साध्य होतं असं तरी कुठं आहे? दोन लग्न होऊन माझ्या नशिबात एकटं जगायचं होतं, त्याला दुसरं कोण काय करणार? पहिल्यांदा तेव्हा तिच्या डोळ्यात पाणी पाहिलं बघ. आई कुठं तरी शून्यात बघत म्हणाली. डोळ्यांवरचा चष्मा काढून पदराने पुसत तिने एक सुस्कारा टाकला. आपण कितीही माणसाची सुखदुःख वाटून घेऊ म्हटलं तरी कुठंतरी मर्यादा पडतातच. प्रत्येक जण स्वतःच्या विश्वात इतका गुंतलेला असतो की मनात असून सुद्धा कितीसा वेळ तो काढू शकणार हा प्रश्नच असतो. आता आंटींना खरं तर कोणीतरी साथीला हवं होतं. मनातलं गूज उघड करायला हक्काचा विसावा हवा होता. चार पावलं चालताना आधाराला विश्वास हवा होता. माणूस थकलं की आठवणींच्या खिडक्या उघडायला सुरुवात होत असते. मोकळा वेळ जवळ असतो आणि उसवणाऱ्या स्मृतींची शृंखला, मिटल्या डोळ्यांसमोर भोगलेल्या सुख दुःख व्यथा वेदनांचा चित्रपट स्पष्ट दिसण्याची ताकद कधी वयानुसार कमी होत नाही, उलट जास्त वाढते. बऱ्याच वेळा आयुष्याच्या संध्याकाळी उतरतीच्या किरणात माणूस या आठवणींच्या उबेवर तग धरून असतो. आंटींजवळ अशा बऱ्या वाईट दोन्ही आठवणी होत्या.
इथून पुढे आठवड्यातून एक तरी चक्कर आंटींकडे काढायची असं ठरवूनही त्याप्रमाणे माझं घडलं नाही. 2-3 महिन्यांनी एका रविवारी आंटींकडे गेलो. दरवाजात असतानाच आंटींच्या खळखळून हसण्याचा आवाज आला आणि बऱ्याच दिवसांनी मला आंटींचं ते हसणं ऐकायला मिळत होतं. हॉलमध्ये त्यांच्यासोबत त्यांच्याच वयाचा एक माणूस बसला होता. मला दरवाजात पाहून आंटींनी हाक मारली, कोण राजा? आत ये रे, बरं झालं आलास. ये, तुझी ओळख करून देते. हा रॉड्रिक्स, माझा मित्र, बॉयफ्रेंड म्हणालास तरी चालेल. त्यावर त्याच परत हसल्या. आंटी नेहमी सगळ्यांनाच अरे जारे म्हणायच्या. रॉड्रिक्स प्रसन्न व्यक्तिमत्वाचे होते. त्यांनी उठून माझ्याशी हस्तांदोलन केलं. आमची चर्चमध्ये ओळख झाली, मग वाढत गेली. त्याचंही माझ्यासारखंच, एकटाच असतो, वेळ जात नाही. पण आमची ओळख झाल्यापासून दोघंही खूप गप्पा मारतो. मला संडेला चर्चमध्ये घेऊन जायला आणि परत सोडायला येतो. परवा लाईटचं बिल भरायचं होतं तर स्वतः भरून आला. Real gentleman. आंटींना त्याच्याबद्दल किती बोलू आणि काय बोलू असं झालं होतं. त्या नुकत्याच चर्चमधून आल्या असाव्यात. खूप दिवसांनी त्यांना साडी नेसलेलं मी पाहत होतो. या वयातही फिकट जांभळ्या रंगाची साडी त्यांना शोभत होती. त्यांचं रंगसंगतीचं ज्ञान पूर्वीपासूनच चांगलं होतं. रॉड्रिक्स वेगवेगळ्या विषयांवर गप्पा मारत राहिले. राजकारण, सिनेमा, साहित्य कोणताही विषय त्यांना वर्ज्य नव्हता. रॉड्रिक्स यांच्या सहवासाने आंटी 5-6 वर्षांनी पुन्हा तरुण झाल्यात असं जाणवलं होतं. मागच्या भेटीत आंटींमध्ये जे थकलेपण भासत होतं ते यावेळी तितकं जाणवलं नाही. ते थकलेपण वयापेक्षा त्यांच्या एकटेपणाच्या विमनस्कतेतून आलेलं असावं. एकंदरीत रॉड्रिक्स यांची कंपनी त्यांना मिळाली ही चांगलीच गोष्ट होती. या सर्वांविषयी आल्यावर मी आईला सांगितलं तेव्हा फक्त ती हं म्हणून गप्प बसली. पण या हं पाठीमागं ती न बोललेलं खूपसं काही आहे हे मला जाणवल्याशिवाय राहिलं नाही. नंतर 2-3 दिवसातच माझ्या कानावर वेगळीच बातमी आली. रॉड्रिक्स यांचं आंटींकडे येणं, 4-5 तास बसणं, कधी एखादी रात्र तिथेच राहणं यावरून कॉलनीत चर्चा सुरू झालीय. खरं तर आता आंटींचं वय 60च्या दरम्यानचं, पण आपल्याकडील नजरांना वयापेक्षा त्यांच्यातलं नरमादीपणच जास्त दिसत होतं. या वयात स्त्री पुरुषांनी एकत्र येणं, गप्पा मारणं यात फारसं वावगं काही नव्हतं. या वयात एकमेकांना हवी असणारी सोबत त्यातून ते शोधत होते. उतरतीच्या आयुष्यात येणारी सुखदुःख एकमेकांच्या सोबतीने घालवण्याचा प्रयत्न त्यांनी केला.
पण आपल्याकडे असं राहत नाहीत असं म्हणून नाक मुरडणाऱ्यांची संख्या जास्त. आंटी प्रथम कॉलनीत आल्या तेव्हाही एक वादळ त्यांनी निर्माण केलं होतं. निर्माण केलं होतं म्हणण्यापेक्षा झालं होतं. आणि इतक्या वर्षानंतर आता पुन्हा त्या वादळात सापडत होत्या. त्यांच्या कानांवरही यातलं थोडंफार जात असावं, पण आंटी कोणाला भीक घालणाऱ्यातल्या नव्हत्या. खरं तर त्या एकट्याच होत्या. या वयात कोणाची तरी सोबत त्यांना हवी होती. रॉड्रिक्स यांच्यामुळे त्यांना ती लाभत होती. पण आपल्या समाजात प्रत्येक नात्याला लेबल लागणं जरुरीचं असतं. अशी लेबल्स लावली नाही तर ते नातं अपूर्ण असतं का? अशी लेबल लावलेली कितीतरी नाती खूप वेळा आतून विसविशीत असतात. जगण्यातलं सुख देणारं एकमेकांच्या प्रेमाचं अस्तर नष्ट झालं की वरच्या चमकदार आवरणाला काही अर्थ उरत नाही. मी त्या बातमीकडे दुर्लक्ष केलं. नंतर 3-4 महिने आंटींकडं माझं जाणं झालं नाही. आणि एका रात्री आईने सांगितलं, आंटी बंगला सोडून बंगलोरला जाणार आहेत रॉड्रिक्स बरोबर. मी लगेच दुसऱ्या दिवशी आंटींकडे गेलो. आंटींची सामानाची आवराआवर चालू होती. मी गेलो तेव्हा कपाटातली पुस्तकं त्या एका मोठ्या बॉक्समध्ये भरत होत्या. मला पाहून त्या प्रसन्न हसल्या. मला वाटलं होतं तू येणार म्हणून. राजा, तुझ्या कानावर आलं ना मी इथून जाणार म्हणून? तुम्ही सगळ्या लोकांनी खूप प्रेम लावला रे. 20च्या वर वर्ष कॉलनीत गेली. तू तर तेव्हा शाळेला जात होतास. किती फास्ट दिवस संपले ना रे. खरं तर मला आतून खूप भरून आलं होतं. आंटींच्यात आणि माझ्यात कोणते ऋणानुबंध होते? कुठल्या मागच्या जन्मीचं मायेचं नातं या जन्मी असं उभारून आलं होतं कोणाला ठाऊक? त्या माझ्याजवळ बसल्या. मायेनं त्यांनी माझ्या पाठीवर हात फिरवला. राजा, माझ्या आयुष्याबद्दल माझी काही तक्रार नाही. गॉडने अजून किती दिवस माझ्या नावावर लिहिले त्यालाच माहीत. लाईफमध्ये किती चेंजेस येतील त्याचा हिशेब नाही करतायत. तुला सांगू, रॉड्रिक्स भेटण्याआधी मी हळूहळू खचायला लागले होते. वाटायचं आता कशाला जगायचं, आता चालता फिरता येतंय, नंतर आपलं कोण काय करणार. तसे विचार मनात यायला लागले की सगळं हॉरिबल वाटायचं. श्वास कोंडून सफोकेट झाल्यासारखं वाटायचं. एव्हरी संडेला मी गॉडजवळ म्हणायचे, गिव्ह मी डेथ. पण तुला सांगू, एका संडेलाच रॉड्रिक्स भेटला आणि माझ्या लाईफमध्ये वेगळा चेंज देऊन राहिला. कोणासाठी तरी जगण्यात वेगळा प्लेजर असते हे त्यानं शिकवला. तो येत राहिला. आम्हा दोघांना पण आमची कंपनी आवडते. तो म्हणला त्याचं बंगलोरचं फार्मवर जाऊन एकमेकांच्या सोबत उरलेले दिवस राहू. यात वाईट काय रे?
आंटी, तुम्ही घेतलात तो निर्णय खूप चांगला आहे, पण वाईट याचं वाटतं तुम्ही आम्हाला सोडून जाणार. मला पण त्याचं खूप वाईट वाटतं रे. हे बघ, हे पुस्तकांचे बॉक्स मी तुझ्यासाठी ठेवलंय माझी आठवण म्हणून. या पुस्तकांनी मला खूप सुख दिलं, एकटेपण वाटू नाही दिलं. आता कॉलनीत माझ्याबद्दल काय काय म्हणतात ते मला माहिती आहे, पण मला त्याची पर्वा नाही. मी आहे ती अशी आहे. तुला ती फ्रँक सिनात्राची मायवे पोएम माहिती आहे ना? काहीसं त्याच अर्थानं. आता पुन्हा कधी भेटशील कोणाला माहिती? आंटींनी डोळ्याला रुमाल लावला. मी जड पावलांनी घरी परतलो. नंतर कळलं आंटी निघून गेल्या. त्यांच्या बंगल्यावरून येता जाता नेहमी त्यांची आठवण येते. आता तिथं फक्त अंधार असतो. दारातली मोगऱ्याची वेल केव्हाच सुकून गेलीये. कुंपणाच्या विटा निखळू लागल्यात. ते पाहिलं की मन बेचैन होतं. मी मग त्यांनी दिलेल्या पुस्तकातून फ्रँक सिनात्राची कविता काढून वाचतो. मी खूप प्रेम केलं, हसले आणि रडले हे पुष्कळ. आता सारं भरून पावलं आहे. तसं गमावलंही पुष्कळच, पण अश्रूंचा भर ओसरल्यावर आश्चर्याने थक्क झालीये मी. खरंच मी अशी जगले? म्हणू का की मी कधीच दूर पळाले नाही आयुष्यापासून? छे छे, एवढंच फक्त की मी माझ्या पद्धतीने जगले. खरंच आंटी त्यांच्या पद्धतीने जगाची पर्वा न करता जगल्या. त्यांच्या आयुष्यात 3 पुरुष आले. वेगवेगळे सुखदुःखाचे अनुभव आले. मिलन, विरह, आठवणी, वेदना सगळं त्यांनी त्यांच्या पद्धतीने स्वीकारलं. वाचता वाचता माझ्या डोळ्यात अश्रू येतात. पुढची अक्षरं या पडद्याआड फिकट होतात आणि डोळ्यांसमोर फक्त आंटींची आकृती उभी राहते. धन्यवाद.